नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया अंडा करी. अंडा करीच्या रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत 2, पण आज मी त्यामध्ये थोडी चेंज केली आहे, पद्धत वेगळी आहे, साहित्य थोडं वेगळं आहे, तर म्हणजे थोडंसं वेगळं आहे, दुसरं साहित्य सेम आहे. तर काय काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर ही मी 4 अंडी घेतलेली आहेत आणि त्याला अशा कट मारून घेतलेल्या आहेत बघा, अशा, म्हणजे त्यामध्ये मसाला मुरला जातो. मोठा एक कांदा बारीक चिरलेला घेतलेला आहे आणि मी हे वाटण केलेलं आहे. वाटण फक्त टोमॅटो आणि कोथिंबीर ह्याचं केलेलं आहे, म्हणून बनवताना दाखवलं नाही, फक्त टोमॅटो आणि कोथिंबीर आहे. आणि आपलं हे हिरवं वाटण आहे 2 चमचे. हिरवं वाटण म्हणजे आलं, मिरची, कोथिंबीर आणि लसूण ह्याचं हे हिरवं वाटण आहे 2 चमचे. हिरवी मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, 2 चमचे दही घेतलेलं आहे, दही थोडंसं चमच्याने फेटून घ्यायचं. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. धणे आणि जिरेची पूड आहे 1 चमचा एवढी आहे. लाल तिखट घेतलेला आहे, हळद घेतलेली अर्धा चमचा, गरम मसाला आणि एक अंड मी असं बारीक कापून घेतलेलं आहे. आणि खडे मसाले काय आहेत ते मसाले बघा, एक दालचिनीची काडी आहे, लवंग एकच आहे, 2 काळी मिरी आहे, चक्री फुलाची थोडासा तुकडा घेतलेला आहे आणि 4 हिरवी मिरची घेतलेली आणि 1 तेजपान. इतकं कढई गरम करत ठेवलेले आहे. कढईमध्ये सर्वप्रथम तेल घालून घेते. आधी थोडंसं तेल घालून घेते, त्यावर आपल्याला थोडीशी अंडी परतून घ्यायची. तेलावर ना ही अंडी घालून घेऊया आणि थोडीशी परतून घेऊया आणि त्यावर थोडासा मसाला आणि थोडंसं धने जिरे पूड घालूया. आपण मसाला घेतलेला आहे ना, त्यातलाच थोडासा असा अंड्यावर घालून घ्यायचंय. धणे आणि जिरेचे पूड मी घरी बनवून ठेवते एकत्रच, दोन्ही धणे आणि जिरे एकत्र करून थोडंसं मीठ पण घालायचं. आता मस्त एकसारखं असं परतत राहायचं. अगदी थोडंसंच परतून घ्यायचं, त्याला काही जास्त करपवायचं नाही. असं थोडासा वरतून ना थोडासा तांबूसपणा आला आणि क्रंचीनेस आला की अंड पाहायलाही बरं वाटते आणि खायलाही चांगलं वाटतं. आता काढून घेऊया. मी जास्त परतवत नाही, थोडंसं असं करून घेते. आता ह्याच तेलामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचंय अजून, म्हणजे जवळजवळ 1.5 पळी 2 पळी एवढं तेल लागेल. आता तेलावर खडे मसाले घालून घ्यायचे आणि तेल तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी घातलं तरी काही हरकत नाही, तुमच्या आवडीनुसार तेल घाला. बारीक चिरलेली हिरवी मिरची, हिरवी मिरची आवडत नसेल तर घालू नका, पण अंडा कढीला अशी हिरवी मिरची घातलेली खूप टेस्टी लागते. आणि अंडा कढीला कढीपत्ता जरूर घालावा. कांदा घालून घ्यायचा, कांदा मऊसूत करायचा आहे, एकदम शिजवून घ्यायचंय. मीठ घालून घ्यायचे चवीनुसार, म्हणजे कांदाही लवकर शिजला जातो. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका.
मंडळी बघा, कांदा एकदम गुलाबी झालेला आहे आणि कांदा असा ना एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे ग्रेव्ही ना ठीक होते आणि आपल्याला म्हणजे पाहिजे तशी ग्रेव्ही होते. जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर मी 1 कांदा घेतलेला आहे, तुम्ही 2 कांदे घेऊ शकता, कारण आपण ह्यामध्ये काजू किंवा नारळ खोबरं काहीच घेतलेलं नाही आहे. फक्त आपण हिरवं वाटण आणि टोमॅटो आणि कोथिंबीरचं एक वाटण इतकंच घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने म्हणजे एक वेगळी पद्धत मी दाखवली. माझ्या 2 रेसिपी अपलोड केलेल्या आहेत अंडा कढीच्या, त्यामध्ये एकामध्ये नारळ आहे, एकामध्ये काजू आहे. तर मी आज ही वेगळी पद्धत आणि अगदीच घरच्या साहित्यात अशी ही रेसिपी आहे. जर तुमच्याकडे दही जरी नसेल तर तुम्हाला वाटलं की दही नाहीये तर ही रेसिपी बनेल की नाही, तर दही नसलं तरी काही हरकत नाही, असेल तर घाला पण फेटून घाला, नसेल तर काही हरकत नाही. दहीने थोडीशी अजून टेस्ट चांगली लागते म्हणून मी दही घातलेलं आहे. आता हा कांदा एकदम मऊ सूत असा शिजवून घ्यायचा आहे बघा, आणि नंतर त्यावर मसाले आणि वाटण घालून घ्यायचंय, एकदम मऊ करायचंय. आता हिरवं वाटण घालून घेऊया. मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण बस इतकंच आहे. हे 2 चमचे हिरवं वाटण आहे. टोमॅटो आणि हे कोथिंबीरचं वाटण आहे ना, हेही घालून घ्यायचं. आधी पहिलं वाटण पूर्ण तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आणि मग मसाले घालायचे. बघा मंडळी, वाटण मस्त शिजलेलं आहे आणि तेल पण सुटलेलं आहे बघा, तेल बाजूला झालेलं आहे. आता ह्यामध्ये मसाले घालून घेऊया आपण. धने जिरे पूड घालूया, हळद, लाल तिखट. लाल तिखट मी 1 चमचा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त तिखट जितकं आवडतं त्या हिशोबाने घ्या. गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. घरगुती मी ह्याची लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता किंवा तुमच्या घरी जो अवेलेबल असेल तो गरम मसाला तुम्ही घेऊ शकता. आता मसाले व्यवस्थित ह्या कांदा आणि वाटणामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे, व्यवस्थित शिजवून घ्यायचे आणि मग आपल्याला थोडंसं पाणी घालायचं यामध्ये आणि ग्रेव्ही बनवून घ्यायची, थोडीशी थिक ग्रेव्ही बनवायची, जाडसर अशी. आता मी पाणी घालून घेते. वाटण बनवलं होतं ना, त्याच्यात थोडंसं पाणी त्यामध्ये घालून ठेवलं होता, तोच घातला. आता आपल्याला ह्यावर झाकण ठेवायचे आणि 2 ते 3 मिनिटं याला शिजवून घ्यायचंय. मसाला वगैरे व्यवस्थित शिजला पाहिजे म्हणून पाणी घातलं ना आपण आता याला शिजवून घ्यायचं. आता 2-3 मिनिटांनी मसाला आपला शिजलेला आहे आणि गॅसची आच पूर्ण मंद करायची आणि दही घालायचं. दही कधी पण घालताना गॅसची आच आहे ना ती पूर्ण मंद करायची, नाहीतर दही फाटलं जातं आणि मग भाजीचा सगळा रंग पण व्यवस्थित दिसत नाही. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची दही घालून बघा अशा पद्धतीने. आणि दही घातल्यानंतर पण आपल्याला मस्त उकळी काढायची आहे, एकजीव होईपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं आणि उकळी काढून. मंडळी बघा, दही घातलेलं आणि आता ही ग्रेव्ही मस्त उकळली आहे आणि मस्त शिजलेला आहे सगळं मसाला. त्यामध्ये आपण अंडी घालून घेऊया.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण मसाला अंड्यामध्ये मुरला जाईल. असं मिक्स करायचं आणि असं 2 मिनिट असं झाकून ठेवायचं. तर झाकण काढायचे आणि थोडीशी कसुरी मेथी हातावर अशी चोळायची अशी. आणि मंडळी बघा किती मस्त अशी आपली अंडा कढी झालेली आहे आणि रंग बघा किती सुरेख आलेला आहे आणि छान अशी हिरवं वाटण घातलं तरी सुद्धा त्याचा रंग सुरेख आलेला आहे. आणि आता अशा पद्धतीने तुम्ही बनवा, नक्की आवडेल तुम्हाला. घरच्या साहित्यात अगदी मस्त अशी ही अंडा करीची रेसिपी. तुम्ही ही अंडा कढी भाकरी, भात, चपाती, रोटी कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. मंडळी, कशी वाटली अंडा कढी रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा.